नमस्कार, Bharat Samrajya न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महायुतीच्या उमेदवार सौ सुलभाताई खोडके अमरावतीच्या विकासाला नवी दिशा व गती देऊ शकतात. ओबीसी महासभा युवक नाभिक महासंघ बिजासेन महिला बचत गटाचा जाहीर पाठिंबा. अमरावतीमधून पुन्हा आमदार म्हणून निवडून आणण्याचा निर्धार. अमरावती, 16 नोव्हेंबर. गेल्या 5 वर्षापासून अमरावतीमध्ये विकासाचे पर्व नांदत असल्याने अमरावतीकर जनतेची विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या उमेदवारीला प्रथम पसंती व समर्थपणे साथ दर्शवून त्यांच्या विजयाचा निर्धार केला आहे. म्हणूनच त्यांना सर्वस्तरातून भरघोस पाठिंबा मिळत असून प्रचारात ही समविचार पक्ष व संघटनेने स्वयंस्फूर्तीने उडी घातली आहे. अशाच हित व विकासासाठी नेहमीच आग्रही असणाऱ्या ओबीसी व महासभा प्रदेश संघटनेच्या वतीने महायुतीच्या उमेदवार सौ सुलभाताई खोडके यांच्या जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. ओबीसी समाजाच्या अनेक मागण्या व प्रश्न शासन प्रशासन दरबारी मांडण्यात आले आहे. आमदार सौ सुलभाताई खोडके यांना विविध मंडळ कामकाजाचा अनुभव तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके यांना मंत्रालय कामकाजाचा विदर्भ असल्याने आज सौ सुलभाताई खोडके याच समाजाचे प्रश्न सोडवू शकतात. म्हणूनच महायुतीच्या उमेदवार सौ सुलभाताई खोडके यांना विधानसभेत पाठविण्यासाठी ओबीसी महासभा प्रदेश संघटनेच्या वतीने त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा देऊ विजयी करण्याचा संकल्प करण्यात आला. अशाच चळवळीसाठी जाणून घेण्यासाठी Bharat Samrajya न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.